लोकसभा झाली, आता विधान परिषदेचं वारं चांगलं जोर धरतंय. चला तर मग आज पाहूया नेमकी राजकीय वर्तुळात काय चर्चा आहे. विधान परिषदेच्या 11 जागांसाठी निवडणूक होणं हे तर अटळ आहे, कारण उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या दिवशी महाविकास आघाडी आणि महायुती यापैकी कोणीही माघार घेतलेली नाही. विधान परिषद निवडणूक बिनविरोध व्हावी यासाठी mukhyamantri eknath shinde यांनी पुढाकार घेतल्याचं समजतं, मात्र त्या प्रयत्नांना यश आलेलं नाही. यानंतर आता विधान परिषद निवडणुकीत आमचे तीनही उमेदवार निवडून येतील असा दावा congress प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केलाय. महायुतीकडून भाजपच्या पंकजा मुंडे, योगेश टिळेकर, डॉक्टर परिणय फुके, अमित गोरखे, सदाभाऊ खोत या 5 जणांनी उमेदवारी अर्ज दाखल केलाय. तर शिंदे गटाकडून भावना गवळी, कृपाल तुमाने यांना उमेदवारी देण्यात आली आहे. Ajit Pawar गटाकडून राजेश विटेकर, शिवाजीराव गर्जे हे विधान परिषद निवडणुकीच्या रिंगणात आहे. तसेच महाविकास आघाडीतील काँग्रेसकडून प्रज्ञा सातव, ठाकरे गटाकडून मिलिंद नार्वेकर, शेकाप नेते जयंत पाटील यांना उमेदवारी देण्यात आली आहे. यापैकी कुणीही अर्ज मागे न घेतल्यामुळं आता निवडणूक अटळ असल्याचं सांगितलं जात आहे. यावर नाना पटोले यांनी प्रतिक्रिया दिली. आता vidhansabha पूर्वतयारीची बैठक होणार आहे. महाविकास आघाडीतील प्रमुख तिन्ही पक्षातील नेत्यांना बोलावून एक सभा मुंबईत घेणार आहोत. त्यांनी अजून तारीख ठरलेली नाही. महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांना बोलावून एक सभा मुंबईत घेणार व तिकडून शंखनाद करणार आहोत. तसेच विधान परिषद निवडणुकीत आमचे तिन्ही उमेदवार निवडून येतील. घोडेबाजार करणारेच घोडेबाजारावर बोलतायत. भ्रष्टाचार केला आणि त्याच पैशाने घोडाबाजार केला असा आरोप नाना पटोले यांनी केला. तसेच विधानसभेचे जागा वाटप लवकरच होईल असंही ते म्हणाले. दरम्यान लवकरच महाविकास आघाडी जनतेचे आभार मानण्यासाठी संयुक्त मेळावा घेणार आहे. तीन पक्षांची प्राथमिक औपचारिक बैठक झाली. विधान परिषदेच्या निवडणुकीसंदर्भात चर्चा झाली. लवकरच संयुक्त मेळावा महाविकास आघाडी घेणार आहे आणि जनतेचे आभार मानणार आहोत. जिल्हा पातळीवर तिन्ही पक्षांना एकत्र आणलं जाईल. प्रत्येक पक्ष आपली ताकद वाढवण्याचा प्रयत्न करत असतो. लवकरच प्रचाराचे मुद्दे ठरवले जातील अशी प्रतिक्रिया काँग्रेसचे ज्येष्ठ नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी दिली आहे. आता कोणाचे किती सीट येतील, विधान परिषद नक्की कोण गाजवेल हे येत्या काळातच समजेल. तोपर्यंत असाच राजकीय वर्तुळातील चर्चेसाठी पाहत रहा Political Wazir. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कळवा आणि अशाच अपडेट्स मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.